ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं दमदार विजय मिळवलाय. आघाडीच्या डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांनी अकरा विरुद्ध सहा मतांनी विजय संपादन करत नगराध्यक्षपद पटकावलंय. त्यांच्या विजयानं महायुतीच्या राजकीय घोडेबाजाराला चपकार बसली आहे. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब झालाय. पारनेर इथे नगरपंचायतच्या समोर नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचा खासदार निलेश लंके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमामध्ये खासदार निलेश लंके यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी एकदिलानं मतदान करून पक्षनिष्ठा अबाधित ठेवली असल्याचे खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय. या पदग्रहण सोहळ्याच्या वेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके तसेच दीपक अण्णा लंके, नगराध्यक्ष डॉक्टर विद्या कावरे, माजी नगराध्यक्ष नितीन अडसूळ, जायदा शेख, सुरेखा भालेकर, योगेश मते, भूषण शेलार, प्रियंका औटी, नीता औटी, सुप्रिया शिंदे, हिमानी नगरे, विद्या गंधाडे, अर्जुन भालेकर, डॉक्टर बाळासाहेब कावरे, राहुल झावरे, पोटघन मेजर संदीप चौधरी यांच्यासह पारनेर शहरामधील असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे. आज पारनेर नगरपंचायत इथे मी नगराध्यक्ष म्हणून पदभार घेत आहे.
एक चौदा पंधरा दिवसापूर्वी पहिले नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांनी राजीनामा देऊन नंतर एक नवीन नगराध्यक्ष निवड करायची या उद्देशाने लो अहिल्यानगरचे खासदार लोकनेते निलेश लंके यांनी आमच्या सगळ्या नगरसेवकांना बोलून हे सांगितलं की प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या उद्देशाने आपण पहिल्या नगराध्यक्षांचा राजीनामा घेत आहोत आणि आपण आता एका नवीन सदस्याला संधी देणार आहे. चौदा पंधरा दिवस आमचे सगळे नगरसेवक आमच्यावर एकनिष्ठेने राहिले आणि परवा मतदान होऊन मला अकरा मतदान पडून मी नवीन पारनेरचे नगराध्यक्ष म्हणून मी आता आज पदभार स्वीकारत आहे. मी सर्वप्रथम लोकनेते निलेश लंके साहेब यांचे आभार मानते. त्याचबरोबर आमचे सगळे नगरसेवक ज्यांनी मला ही संधी दिली त्यांचे पण खूप खूप आभार मानते. या पुढच्या दिवसात मला खूप कमी कालावधी आहे, पण शक्य तेवढे जेवढे आहे चोवीस तास आम्ही रात्रंदिवस लोकनेते निलेश लंके साहेबांसारखंच काम करून पारनेरच्या विकासावा विकासाला शंभर टक्के हातभार लावू ही मी तुम्हाला ग्वाही देते. धन्यवाद.
नमस्कार. आज विद्या डॉक्टर विद्याताई कावरे ह्या नगराध्यक्ष झाले आणि त्यांच्या आज पदग्रहण यासाठी आज सर्व उपस्थित आमच्या नगरसेविका असतील, सर्व नगरसेवक आणि सर्व आमचे सहकारी आज उपस्थित राहून, तसेच नगर दक्षिणचे खासदार निलेशजी लंके साहेब हे सुद्धा आज त्यांच्या उपस्थित आज आमच्या कावरे मॅडमचा पदग्रहण भा स्वीकृत या ठिकाणी झाला. आणि खरोखर एक मला आनंद आहे का एक मी महिला असून आणि आज आमच्या पारनेर शहरचा विकास करण्यासाठी सुद्धा आज एक महिला नगराध्यक्ष झालेली आहे ना. खरोखर आम्ही सर्व एकत्रित महिला येऊन आणि विद्याताईसुद्धा सर्व सर्व सहकारी महिला एकत्रित घेऊन त्या खरोखर पारनेर शहराचा विकास का झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी आत्ताच सांगितलं आहे का मला वेळ कमी, पण मी माझा जेवढा वेळ आम्हाला देता येईल चोवीस तास तेवढ्या वेळेत आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं खरोखर मी पारनेर शहराचा विकास करीन. तर खूप खूप मी सर्वांना पुन्हा आमच्या आजच्या नगर नवनिर्वाचित नगराध्यक्ष डॉक्टर विद्याताई कावरे यांना मी खूप खूप मनापासून तर मनापर्यंत मी माझ्या वतीनं तसेच खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना सदिच्छा शुभेच्छा देते. या ठिकाणी थांबते. रामकृष्ण हरी.
नमस्कार. नुकतेच आज पारनेर नगर पंचायतचे नवनिर्वाचित नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांचा आज पदभार घेण्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी खासदार लंके साहेब हे आवर्जून उपस्थित राहिले, कारण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गेल्या पाच वर्षापासून पारनेर नगर पंचायत ही चालत आहे. हे सर्व करत असताना मागच्या आठ दिवसापूर्वी नगरपंचायतने नगराध्यक्षाचा पदाचा फॉर्म भरला गेला. त्यानंतर बऱ्याच पारनेर शहरात अफवा उठल्या गेल्या की नगरसेवक फुटलेत, कोणी मॅनेज झालेत, इकडं सहाच नगरसेवक राहिलेत, तीन नगरसेवक फुटलेत, चार फुटलेत, पाच फुटलेत. परंतु ज्यावेळेस आम्ही सर्वजण आम्ही सर्व सहकारी आपल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्याबरोबर काम करत असताना त्यांनी सर्वप्रथम आम्हाला निष्ठा शिकवली आणि त्याच निष्ठेचं पालन आम्ही सर्व नगरसेवकांनी येणाऱ्या निवडणुकीत करून दाखवलं. बरीच बऱ्याचशा नगरसेवकांना असं आमच्यासारख्या काही कार्यकर्त्यांना असं फोन करून पैशाचं आमिष दाखवण्यात आलं, परंतु आम्ही लंके साहेबांचे मावळे असून कधीही कोणाच्या आमिषाला बळी पडणार नाही हे सर्व आमच्या महिला नगरसेविका ज्या भगिनी आहेत त्यांची भावना होती. त्यामुळं कुठल्याच प्रकारची आमिषाला बळी न पडता सर्वांनी एकमतांनी अकरा नगरसेवकांनी आमच्या पारनेर नगरपंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांना निवडून दिलं. येणाऱ्या काळात आम्ही खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पारनेर नगरपंचायतमध्ये काम करणार आहोत. खरं तर पारनेर शहराचे पर प्रलंबित कामं आहेत. पारनेर शहराचा विकास आराखडा, पारनेर शहराची पाणी योजना, पाणी योजना ही सर्वांना माहिती आहे कोणी अडवलेली आहे. नव्याण्णव टक्के काम खासदार साहेबांनी करून ठेवलेलं आहे. फक्त एकच टक्का काम बाकी आहे, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांची सही. पण ते मुख्यमंत्र्यांची सही का होत नाही हे सर्वांना माहीत आहे. कारण बरेचसे लोक किंवा तालुक्यातली जनता हे कारभार आपल्या लोणी प्रवाहातून आपल्या पारनेर तालुक्याचा कारभार पाहिला जातो, हे सर्वांना माहिती आहे. खासदार लोकनेते निलेश लंके साहेब हे वेगळ्या पक्षाचे, पारनेर नगरपंचायतची सत्ता वेगळ्या पक्षाची, पारनेरच्या तालुक्याचे आमदार वेगळ्या पक्षाचे, त्यामुळे पारनेर शहरवासी याच्यात भरडले जात आहेत. परंतु निश्चितच येणाऱ्या काळात जर पारनेर शहराची पाणी योजना मंजूर झाली नाही तर आमचे पारनेर नगरपंचायतचे पाणी पुरवठ्याचे सभापती योगेश मते, नगराध्यक्षा डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मुंबईत उपोषण केल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही या निमित्ताने ग्वाही देतो आणि आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्या ठिकाणी जो जोपर्यंत पाणी योजनेच्या फाईलवर सही होत नाही तोपर्यंत सर्व पारनेरचे नगरपंचायतचे नगरसेवक लवकरच याविषयीची एक धोरण आखून लवकरच मंत्रालयात मंत्रालयासमोर उपोषणाचा इशारा आम्ही या निमित्ताने सरकारला देणार आहोत. आणि आजचा जो पदभार डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांनी घेतलेला आहे, अतिशय सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असं कुटुंब असून त्या स्वतः डॉक्टर आहेत. त्यांच्या मागे राजकीय पार्श्वभूमी असून अनेक डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोरगरीब रुग्णांची सेवा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि निश्चितच पारनेर शहराला सुद्धा न्याय दिल्याशिवाय हे कुटुंब राहणार नाही अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजच्या गोड अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आज सेनापती बापटांच्या या जयंतीच्या औचित्य साधून एक या तालुक्यामध्ये क्रांतिकारक असणारे बापट यांच्या या जयंतीच्या निमित्ताने आजची नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदांची जी निवड झाली, खरंच तर एक क्रांतिकारक हा दिवस आजचा ठरला जाईल. कारण का या परिसरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचा घोडेबाजार चालू असताना सुद्धा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला भीक न घालता आमच्या संपूर्ण अकरा नगरसेवकांनी एकदम जीवापाड असणाऱ्या या आमच्या विद्याताईंना नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याचा सर्वांच्या सहमतीने, सर्वांच्या मताने त्यांना नगराध्यक्षपदाची निवड केली. खरं तर आमच्या संपूर्ण नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांना खरं तर एक धन्यवाद देतो आणि एकदम चांगल्या प्रकारचं त्यांनी या गेल्या दहा ते पंधरा दिवसामध्ये बाहेर फिरायला गेल्यानंतर चांगल्या प्रकारचं बाहेर गेल्यानंतर जे नियोजन असेल त्या नियोजनामध्ये आमचे असणारे म्हणजे एकदम जीवाशी कंठाशी असणारे आमचे मित्र अर्जुनराव भलेकर यांनी आणि त्याचबरोबर असणारे आमचे मेजर साहेब, बाकीचे आमचे सर्व सहकाऱ्यांनी एकदम चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणचं नियोजन केलं आणि या ज्या आमिषांना, ज्या आपल्या बाहेरच्या असणाऱ्या या राजकीय हस्तक्षेपांना थांबवून आपल्या एक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबातील आमच्या या विद्याताईंना न्याय देण्याचं काम केलं. खरं तर आमच्या या सर्व नगरसेवकांना, त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि आमच्या या विद्याताईंनी एकदम चांगल्या प्रकारचं काम भविष्यामध्ये या नगरपंचायतच्या माध्यमातून सर्व गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करणार आहेत. खरंच तर परत एकदा आमच्या या विद्याताईंना या नगराध्यक्षपदाच्या निवडीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.